बघा, ए आणि बी एकत्रितपणे एक काम वीस दिवसात पूर्ण करू शकतात. त्यांनी एकत्र काम सुरू केले, परंतु ए ला काम संपण्यापूर्वी पाच दिवस आधी काम सोडावं लागलं. जर बी ने उर्वरित काम अठरा दिवसात पूर्ण केले तर बी ला स्वतंत्रपणे ते काम करण्यास किती दिवस लागतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? हे वीस आणि हे अठरा, लक्ष द्या, वीस आणि अठरा, वीस आणि अठरा यांचा काढा लसावी. दोन दहा वीस, दोन नऊ अठरा. आता भाग जात नाही सर. लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार, म्हणजे दोन गुणिला दहा गुणिला नऊ, दहा दोन वीस गुणिला नऊ, एकशे ऐंशी भाग. हे आहे लेकरांनो एकूण काम. बघा आता या एबीच एबीच प्रतिदिन कार्य, प्रतिदिन कार्य काय? ए बी इथं मांडा, कामाचे एकूण भाग एकशे ऐंशी. ए बी दोघे जण मिळून ते काम वीस दिवसात पूर्ण करतात. भागीला वीस करा, शून्याला शून्य गायब, बे नम अठरा, नऊ भाग. म्हणजे ए बी दोघे मिळून एका दिवसात एकूण कामाच्या नऊ भाग एवढं काम करतात. इतक्यानं गणित झालं नाही. गणित म्हणते की एला काम संपण्यापूर्वी पाच दिवस आधी काम सोडावं लागलं. आता इथून पुढं खरी मजा कशी? या दोघांना ते संपूर्ण काम करण्यासाठी लागणारे दिवस किती हो सर? हा विचार प्रथमतः करा. एकशे ऐंशी हे लेकरांनो एकूण कामाचे भाग. दोघ जण एका दिवसात नऊ भाग एवढं काम करतात. हा भाग जातो वीस न, वीस दिवस लागतात. दोघं जण जर एकत्र काम करतात मिळून मिसळून तर ते संपूर्ण काम करण्यासाठी ए बी ला लागणारे दिवस वीस दिवस. मात्र पाच दिवस अगोदर काम संपण्याआधी हा ए काम सोडून गेला, एला काम सोडावं लागलं. म्हणजे दोघांनी सोबत केलेलं काम किती? दोघांनी दोघांनी सोबत केलेलं काम सोबत केलेलं काम दोघ जण ते जर काम करतात एकत्र तर त्या संपूर्ण कामाला लागणारे दिवस वीस आहेत. मात्र एला काम संपण्यापूर्वी पाच दिवस आधी काम सोडावं लागलं. काम संपण्यापूर्वी म्हणजे काम कधी संपणार आहे? वीस दिवसात. त्यांच्या दोघांची कार्यक्षमता नऊ भाग प्रतिदिन. काम दोघ जण एकत्र करतात तर वीस दिवसात संपते. मात्र काम संपण्याच्या अगोदर एला काम संपण्यापूर्वी पाच दिवस आधी काम सोडावं लागलं म्हणजे दोघांचं पंधरा दिवसाचं काम. असंच ना? पाच दिवसा अगोदर काम सोडावं लागलं म्हणजे दोघांनी सोबत केलेलं काम किती हो? पंधरा दिवस. आता दोघांचं पंधरा दिवसाचं काम, दोघांचं दोघांचं पंधरा दिवसाचं काम, पंधरा दिवसाचं काम किती? एका दिवसात ते नऊ भाग एवढं काम करतात. त्यांनी दोघांनी पंधरा दिवस काम केलं. पंधरा नऊ पस्तीस ऐंशी म्हणजे एकशे पस्तीस भाग एवढं काम दोघांनी पंधरा दिवसात केलं. मग काम उरलं किती? हा प्रश्न मनाशी विचारा. उर्वरित काम, कामाचे एकूण भाग ते तिकडे समोर एकशे ऐंशी, दोघांचं पंधरा दिवसाचं काम एकशे पस्तीस भाग, ही वजाबाकी काय तर पंचेचाळीस भाग उरलं काम. हे उर्वरित काम आहे. आता हे उर्वरित काम या बी न अठरा दिवसात पूर्ण केलं असं गणित म्हणते. भागीला अठरा अकरा कशासाठी करायचे सर? यावरून आपल्याला बी ची प्रतिदिन कार्यक्षमता कळते. म्हणून हा भाग जातो सर दोन पॉईंट पाच न, म्हणजे बी दररोज दोन पॉईंट पाच भाग एवढं काम करतो. ही बी ची कार्यक्षमता मिळाली. आता प्रश्न विचारला मोक्याचा, बी ला स्वतंत्रपणे ते काम करण्यास किती दिवस लागतील? कामाचे एकूण भाग एकशे ऐंशी आणि त्याला भागीला ही बी ची प्रतिदिन कार्यक्षमता दोन पॉईंट पाच. एकशे ऐंशी सोबत एक शून्य अधिक घ्या, छेदस्थानी दशांश चिन्ह काढून टाका. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी शून्य घ्या मात्र किती? तर इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून अंशस्थानी एकावर एक शून्य असलेली एक तर संख्या गुणीला घ्या किंवा एक शून्य वाढवा. हा भाग जातो लेकरांनो बहात्तर, म्हणजे एकट्या बीला एकट्या बीला ते काम ते काम स्वतंत्रपणे करण्यास करण्यास बहात्तर दिवस लागतील. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.